आज विनायक राऊत यांनी मोदीच्या तुलनेत
मग तेच होणार ते PM. आम्ही सर्व खासदारांनी, आम्ही खासदार असताना त्यावेळी आम्ही ते सांगितलं Gadkari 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 will next PM असं मी म्हटलं. त्यांना लगेच काढून टाकलं, सगळे हे खाते केले आणि गडकरीच त्या ठिकाणी केपेबल आहे. तर ते NDAमध्ये आले, NDAमध्ये आले तर निश्चितपणे सांगतो मी की ते खरोखर त्या ठिकाणी एक चांगली व्यक्ती आपल्याला मिळाली.
गट्समध्ये जर पाहिले तर मोदी आणि गडकरी यांची जर तुलना केली तर तुमच्या व्यतिरिक्त श्रेष्ठ कोण राहणार आहे या दोघांमध्ये आणि काय कारण राहील ते श्रेष्ठ?
नाही, पण आता त्यांच्या ते NDAच्या लोकांबद्दल काय म्हणा, ते जर आपल्याकडे आले तर आपण त्यांना गौगाव करू, त्यांना खूप मोठं मान सन्मान करू आपण. बाकी तर काही त्यांच्यामध्ये काय पडायचं,
तर त्यांनी वर्तवलेली आहे अशी त्यांच्याकडे माहिती देखील आहे.
म्हणजे भाजपच करणार ना.
हा.
तर भाजप आत्तापर्यंत तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये 7 दंगली झाले, 7. त्या 7 दंगली कोणी घडवल्या? हे यांचंच कटकारस्थान आहे. हे त्यांचं कटकारस्थान असं आहे की ज्यावेळेस मुस्लिम बांधव, दलित बांधव हे उद्धव साहेबांच्या बाजूने किंवा महाविकास आघाडीच्या बाजूने येत आहेत, मग ते येऊ नये म्हणून त्या ठिकाणी मुद्दाम भडकवायचं आणि हिंदूंना वेगळं भडकवायचं, मुसलमानांना वेगळं भडकवायचं आणि जातीय तणाव त्या ठिकाणी निर्माण करायचा आणि त्यांची पोळी भाजवायची, हे कटकारस्थान भाजपचं.
ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये.
सुद्धा ह्या BJPची त्या ठिकाणी डी टीम आहे, BRS ही डी टीम आहे. BRS आणि जसं MIM ही बी टीम होती, तशी BRS ही भारतीय जनता पार्टीची डी टीम आहे, डी.